श्री स्वामी समर्थ. नमस्ते. Jyoti's kitchen and recipesमध्ये आपले सगळ्यांचे मी खूप खूप स्वागत करते. आज मी शिरा बनवणार आहे, पण वेगळ्या प्रकारे शिरा बनवणार आहे आणि चवीलाही तितकाच अप्रतिम लागतो. तर कसा बनवायचा चला सुरुवात करूया. इथे मी पॅन ठेवला आहे आणि गॅस चालू केला आहे. त्यामध्ये मी हे पाऊण वाटी साखर घालून घेते. सगळं प्रमाण मी एका वाटीनेच घेतलं आहे. आता गॅस मीडियम करते मी आणि सतत ढवळते. आपल्याला हे साखर वितळून घ्यायची आहे. इथे आता साखर छान वितळली गेली आहे. इथे 3 ते 4 मिनटं लागली साखर वितळण्यासाठी. आता आपण याच्यामध्ये हे मी 2 वाट्या दूध घेतलं आहे, ते घालून घेते. 1 वाटी रवा घेतला आहे मी आणि पाऊण वाटी साखर घेतलेली. तर आता हे साखर आपली घट्ट झाली आहे दूध घातल्यामुळे. आता सतत ढवळत मी गॅस थोडा फास्ट करते आणि सतत ढवळते उकळी काढून घेते एक. इथे आता दूध छान असं उकळलं गेलं आहे. आपण जेव्हा दूध घालतो तेव्हा साखर पूर्ण घट्ट होते, पण जसं उकळत जाईल तसं ती पूर्ण साखर परत वितळली जाते. आता पूर्ण साखर ही वितळली गेली आहे बघा. तर आता मी हे थोडं बाजूला ठेवते. इथे मी कढई घेतली आहे, त्यामध्ये वितळलेले हे वितळून घेतलेलं तूप घालून घेते. अर्धा वाटी आहे तूप. तूप थोडंसं गरम झालं आहे, त्याच्यामध्ये मी 4-5 काजू घेतलेत, 3-4 बदाम घेतले आणि थोडेसे मनुके घेतलेत. हे थोडंसं मी तळून घेते, गरम करून घेते. हे काजू बदाम मी थोडेसे तळून घेतले तुपामध्ये आणि काढून घेतले. तर त्यामध्ये आपण आता हा 1 वाटी रवा घालून घेऊ. एकदम गॅस कमी ठेवायचा आणि सतत ढवळते रवा भाजून घेऊया. इथे आता रवा मी छान असा मंद गॅसवर एकदम भाजून घेतला आहे, छान फुलला गेला आहे. आता त्यामध्ये आपण हे जे दूध उकळून ठेवलेलं ते घालून घेऊ. मिक्स करून घेते. थोडीशी वेलची पावडर घालते. खूप अप्रतिम चवीचा शिरा होतो, छान वाटतो. आणि हे काजू बदाम सर्व व्यवस्थित मिक्स करून घेते. गॅस मी पूर्ण कमी केला आहे, पूर्ण बंद नाही केला आहे, कमी केला आहे. व्यवस्थित मिक्स करून घेते. इथे आता व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे आणि मी झाकण ठेवते आणि शिजून घेते. इथे मी 2 ते 3 मिनटं झाकण ठेवलेलं आणि शिजून घेतलं आहे आणि मस्त आपला शिरा तयार झाला आहे. रंगही किती छान आला आहे आणि शिजला गेला आहे. तुम्हाला मी जवळून दाखवते, एकदम छान असा शिजला गेला आहे बघ.
आता मी गॅस बंद करते आणि काढून घेते. इथे आपला शिरा तयार झाला आहे. मस्त असं अप्रतिम चवीचा आणि वेगळ्या पद्धतीने केला आहे. तर तुम्ही ही रेसिपी नक्की करून बघा, तुम्हालाही नक्की आवडेल. आणि माझी रेसिपी जर तुम्हाला आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. Thank you.